शैक्षणिक संकुलाचे मार्गदर्शक, एक सेवाभावी व्यक्तिमत्व, व्यासपीठावर उपस्थित, ज्यांनी LIC विभागामध्ये आपलं एक वेगळ्या पद्धतीचं ते मराठी भाषेची पताका फडकवलेली आहे, त्यामध्ये मी सर्वांचंच नाव घेऊ इच्छितो. ही मंडळी अगदी विद्यार्थ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी आहेतच, पण त्याचबरोबर त्यांनी जे केलेलं काम आहे ते आदर्शवत आहे आणि प्रेरणादायी आहे. त्याच्यामध्ये या चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष आदरणीय मोहन पाटील सर, उपाध्यक्ष कमलेश कर्णिक सर, कार्याध्यक्ष आदरणीय इनामदार सर, सचिव SP Patil sir, सहसचिव HR Pauskar sir, खजिनदार सुतार सर, कार्यवाह BN Patil sir, त्याचबरोबर आमचे सन्मित्र ओजिम प्रतिनिधी HG Sable sir, तालुका प्रतिनिधी आमचे वडील बंधू शिवणगेकर सर, दुसरे वडील बंधू तालुका समन्वयक आणि या भागामध्ये सीमा कवी म्हणून ज्या नावारूपास आलेले आहेत ते रवी पाटील सर. या सर्व माझ्या वडील बंधूंचं मी किती कौतुक करावं, किती अभिनंदन करावं, किती त्यांच्याविषयी विद्यार्थ्यांच्या समोर सांगावं, ते शब्दातून सांगणं हे पूर्णत्वास जाणार नाही. त्यामुळं खरंच या सगळ्यांचंच टाळ्याच्या गजरामध्ये. मागच्या वर्षी 96च्या पुढं मराठीमध्ये असणारे विद्यार्थी आणि यावर्षी 95च्या पुढं असणारे विद्यार्थी, याच्यामध्ये जवळपास 60 पेक्षा अधिक विद्यार्थी या चंदगड तालुक्यामध्ये आहेत. तर मी अतिशय प्रांजळपणानं सांगू इच्छितो, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यामधील हा मराठी भाषेमध्ये इतकं गुण संपादन करणारा अग्रेसर असा एकमेव तालुका आहे. आम्ही ही सगळी मंडळी कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाच्या वतीनं एकत्रित बांधली गेलेलो आहोत. 12 तालुक्यातील जवळपास 550-600 शिक्षक आम्ही एकत्रित काम पाहतो, काम करतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समिती किंवा अशी मराठी अध्यापक मंडळ कार्यरत आहे. पुन्हा एक अभिनंदनीय बाब सांगतो की या 12 तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या मराठी विभागाचं काम आदर्शवत केलेलं आहे, तो हा 12 तालुक्यामधील चंदगड तालुका एकमेव तालुका आहे. त्यामुळं या मंडळींचं, या आमच्या वडील बंधूंचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे.
विद्यार्थी मित्र माझ्या माहितीप्रमाणे 10 वाजता इथं आलेले आहेत. जवळपास तुम्ही 2-2.25 तास थांबलेला आहात. मी खूप नात्यानं तुमच्या समोर ठेवू इच्छितो. बघा, आपण आता 10वी पासआउट झालेलो आहोत. 90, 95, 96 कितीतरी टक्के मार्क काढून आपण यशस्वी झालेलो आहोत. माझ्या आई वडिलांना मी काय केलं पाहिजे, मला काय करायची इच्छा आहे, माझा काय गोल आहे, माझं ध्येय काय आहे, हे आपण पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या दिशेनं निश्चितपणानं तुम्ही वाटचाल केली पाहिजे. कोण इंजिनिअरिंगकडे जाईल, कोण मेकॅनिकलकडे जाईल, कोण कॉम्प्युटर सायन्सकडे जाईल, सायन्स विभागाकडे जाईल, कोण आर्ट्स कॉमर्स विभागाकडे जाईल. निरनिराळ्या फॅकल्टीज आहेत. कोणाला ITI मध्ये करिअर करायचं असेल ITI क्षेत्राकडे जाईल. बऱ्याच ठिकाणी तुमच्या संधी उपलब्ध आहेत. पहिल्यांदा माझं ध्येय काय आहे, त्या ध्येयाच्या दृष्टीनं तुम्ही निश्चितपणानं वाटचाल केलेली ही तुमच्या यशाला गवसणी घालणारी ठरणार आहे. मगाशी कबड्डी संघाचा उल्लेख या ठिकाणी झाला. कबड्डी संघाचं मार्गदर्शक शिक्षक आहेत, स्वतः खेळाडू आहेत.
मोहन घेक सर.
तर माझ्याबरोबरही माझ्या शाळेतील एक क्रीडा शिक्षक आलेले आहेत. तर ते क्रीडा शिक्षक नसून महाराष्ट्र संघाचं हॉकीचं नेतृत्व करणारा कर्णधार म्हणून त्याची ओळख आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावरती देखील ते हॉकी खेळाडू म्हणून समजलेले आहेत, ते सचिन पवार. एक त्यांना फुल.
पण याचं खऱ्या अर्थानं कौतुक कुणाचं आहे याची जाणीव मी प्रथम आपल्याला करून देतो आहे. जवळजवळ 15 वर्ष हे कार्य अतिशय मोजक्याच लोकांनी अतिशय जोमाने या ठिकाणी सुरू केलं. रवी पाटील सर या खऱ्या अर्थानं मराठी अध्यापक शिलेदारांनी ही सुरुवात केली, जोमानं चालवली.
माननीय तुपारे सर, दयानंद पाटील सर, त्यानंतर इनामदार सर, आपले गावडे सर, आपल्या तालुक्याचे प्रख्यात रुजवणं याचं काम खूप चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. कारण ज्या ज्या वेळेला त्यांच्या मराठी संघामार्फत काही शिक्षकांना पुरस्कार वगैरे दिले जातात किंवा इतर ठिकाणी पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांची संपूर्ण टीम त्यांच्या घरापर्यंत जाऊन आमचा माणूस आमचा अभिमान, तसं आमची मातृभाषा आमचा अभिमान या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी टिकवलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या आपली मातृभाषा, जसं आता दयानंद पाटील सरांनी सांगितलं, त्या भाषेचा आधार न घेता, कारण इंग्लिश मीडियमचं फॅड खूप झालेलं आहे, आपण ती विदेशी भाषा म्हणतो आणि काही वेळेला तर असं बोललं जातं इंग्रजीशिवाय पर्यायच नाही.
असं बोललं जातं आणि आता
त्यानंतर जय ज्योतिबा पाटील 95 गुण, सरस्वती
संघाचे सर्व शिलेदार आणि ज्यांचा गुणगौरव केलेला आहे असे सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, विशेष मगासपासून सगळेजण अतिशय गंभीर चेहरे करून आपण बसलेलो आहोत.
सचिन शिंदे सर यांच्या हस्ते हे 5 विद्यार्थ्यांचं बक्षीस वितरण. त्यानंतर दळवी माऊली पुंडलिक स्टेज या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
कुणीही जायचं नाही.
कोणी जायचं मार्गदर्शक शिक्षक SP Patil sir, Vinayak Maruti Shriram Vidyalaya Kowad 95. त्यानंतर तनिष्का मोनाप्पा पाटील 95 गुण, राजश्री शाहू विद्यालय शिरोळी, मार्गदर्शक शिक्षक रवींद्र पाटील सर आणि त्यांचे पालक. तनिष्का मोनाप्पा पाटील 95 गुण घेऊन घेतलेले आहेत. राजश्री शाहू पाटील, सॉरी राजश्री शाहू. यानंतर तुम्हाला मिताली विजय पाटील सरस्वती विद्यालय कालकुंद्री.
चला, जे हजर आहेत ते पटपट पट या.
सोशल मीडियावरती गेली जवळजवळ बरेच वर्ष बघत होतो, पण आज इथं प्रत्यक्ष योग यायचा आला. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तुपारे साहेब, शिंदे साहेब, तसेच अमेरिकेमध्ये सुद्धा गेलो तर कुठल्याही पद्धतीचा भाषेचा प्रॉब्लेम येत नाही. मी सुद्धा आपल्यासारख्या मराठी शाळेतूनच शिकलोय, सामान्य ह्याच्यातूनच आलोय आणि म्हणजे कुठलाच काही अडचण येत, म्हणजे आपण घोकंपट्टी करण्यापेक्षा समजावून घ्यायचा आपला मेन अजेंडा पाहिजे. म्हणजे लाभले आम्हास भाग्य बोलतोय मराठी,
झालो खरेच धन्य, खरेच धन्य मराठी.
झालो ऐकतो आम्ही मराठी, बरोबर आहे.
पाटील सर यांनी बक्षीस वितरण करायचं आहे पुढच्या 5-7 विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी मोरे ओंकार रणबा यशस्वी ठरलेला आहे, त्याचाही सन्मान गौरव या ठिकाणी मराठी अध्यापक संघाच्या वतीने होतो आहे. विद्यार्थिनी पालक हा सगळ्यांचा गौरव सोहळा, सन्मानाचा सोहळा. त्यानंतर त्रिशा हायस्कूल राजगोळी मधून अनंत पाटील सर, त्यांचे पालक, मार्गदर्शक शिक्षक. त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या मातोश्री त्या ठिकाणी बक्षीस स्वीकारत आहेत. भुते श्रावणी नारायण.
पैकी कार्य चालू आहे याचं समाधान वाटलं. आज उपस्थित या कार्यक्रमाला असलेले आमचे सचिन शिंदे सर कोजी, आमचे इतर मान्यवर आणि इतर आमच्या तालुक्यातले हे जे आमचे त्याचा उत्तम अभ्यासक आहे. माझे वडील उत्तम शिक्षक होते सर, मराठीचे गणिताचे शिक्षक होते, तालुका मास्तर होते. त्यामुळे माझं सतत शिक्षणाशी नातं आहे. सध्या मी खेडू शिक्षण मंडळाचा संचालक आहे. या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण विचार करतो सर, त्यावेळेला आता जे आमच्या काळामध्ये आमच्या मुलांना काय व्हावं अशी पालकांची इच्छा होती, त्यावेळेला इंजिनियर, डॉक्टर, वकील अशी एक मानसिकता त्यावेळेला असायची. आणि त्यामुळे आम्ही कळत न कळत इंजिनिअरिंगला गेलो. आमची माझी खरं होती कदाचित मराठीची आवड होती असेल, मी इंजिनिअरिंगला गेलो, इंजिनियर झालो. पण आज पालक सुजाण झालेला आहे, पालक सुजाण झालेला आहे. पालकाला नक्की कळते की माझ्या मुलाला आता कुठली साईड घेतली पाहिजे, काय करावी त्या पद्धतीचं. आणि हा कार्यक्रम मुळात मराठीचा गौरव गुणगौरव करण्यासाठी जमलेला आहे. खरं तर सांगतो, ज्या वेळेला आपली मराठी भाषा एकदम सुरुवातीपासून चक्रधर स्वामीपासून असेल ते ज्ञानेश्वरीपासून इतर आज वारकरी प्रथमतः आज आमच्याकडे झेरपत आलेला हा मराठी साहित्याचा गुणगौरव सतत होत आहे. या साहित्याचा अभ्यास जर केला तर खूप फरक पडेल माणसाच्या जीवनात. आणि आमची मातृभाषा आहे. आज सगळीकडे जगात बोलबाला असताना, इंग्रजीचा बोलबाला असताना आज सुद्धा काही राष्ट्र मराठीतच किंवा मातृभाषेत, मराठी म्हणत नाही मी, मातृभाषेत शिक्षण देत आहेत. ते जपान असेल, रशिया असेल, चीन असेल, या लोकांनी भरपूर प्रगती केलेली आहे. फक्त एकच करायला पाहिजे की आमच्या मुलांनी दुय्यम भाषा म्हणून इंग्रजीकडे फार लक्ष दिलं पाहिजे. कारण चालू जिथं जिथं कॉम्पिटिशन एक्झाम असतील तिथे इंग्रजी आलीच पाहिजे, एवढंच महत्त्व आहे. नाही तर जेवढं पण तुमचं शिक्षण मातृभाषेत असेल तिथं तुमची प्रगती नक्की होते, हे आम्ही अनुभवानं सांगतो.
अध्यापक संघाचे अध्यक्ष आणि माझे सहकारी वगैरे सगळ्यांचे मी पहिल्यांदा मला इथं बोलवून तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो.